Hello everyone, welcome back to OOAcademy. आज तुमच्यासाठी दिशा ज्ञानवर का शॉर्ट ट्रिक घेऊन आलेली आहे. पहा, क्वेश्चन आहे डब्ल्यू हा पश्चिमेकडे 40 मीटर गेला, डावीकडे 29 मीटर चालला, त्यानंतर उजवे वळण घेतला आणि 20 मीटर चालले, पुन्हा उजवे वळण घेतला आणि 30 मीटर चालले, तर तो सुरुवातीच्या बिंदूपासून किती अंतरावर असणार आहे? तर ह्याच्यासाठी शॉर्ट ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. डायरेक्ट तुम्हाला दिशा लिहायचं आहे, म्हणजे उ पु द प, ठीक आहे, म्हणजे उत्तर पूर्व दक्षिण पश्चिम. क्वेश्चन आहे डब्ल्यू हा पश्चिमेकडे 40, म्हणजे पश्चिमेकडे 40 लिहिलं मी, त्यानंतर डावीकडे वळून 30, डावी साईड ही म्हणजे डावीकडे 30 गेले तो, ठीक आहे. त्यानंतर सांगितले पुन्हा तो उजवे वळण घेतले आणि 20, उजवे वळण म्हणजे इथे 20 गेला, पुन्हा तो पुन्हा उजवे वळण घेतले आणि 30, पुन्हा उजवीकडे गेला आणि 30, तर तो सुरुवातीच्या बिंदूपासून किती अंतरावर असणार आहे? तर हे 30 हे 30 झाले कट, 40 प्लस 20 करा 60, याचा आन्सर येणार 60 मीटर, ठीक आहे, 60 किलोमीटर दूर अंतरावर असणार आहे. ठीक आहे, ही झाली शॉर्ट ट्रिक. असे शॉर्ट ट्रिक तुम्हाला हवे असेल तर OOAcademy फॉलो करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. Thank you.